ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. ठाणे जिल्ह्यात कोडीन फॉस्फेटचा बेकायदेशीर ताबा आणि विक्री प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. एका अधिकाऱ्याने रविवारी एका वृत्तसंस्थेला ही माहिती दिली. त्यानुसार कोडीन फॉस्फेट असलेल्या कफ सिरपचा मज्जातंतूवर मादक परिणाम होतो आणि ते फार्मसीमध्ये सहज उपलब्ध असल्याने त्याचा मोठ्या प्रमाणावर गैरवापर होतो. यामुळे सरकारने कोडीनवर आधारित सिरपवर बंदी घातली आहे. कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी सांगितले की, पोलिसांनी शनिवारी कल्याण परिसरातील कचोरे गावात दोघांना अटक करून त्यांच्या ताब्यातून कोडीन फॉस्फेटच्या एकशे ब्याण्णव बाटल्या जप्त केल्या आहेत. ते विकण्याच्या उद्देशाने ते बेकायदेशीरपणे घेत असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. या दोघांविरुद्ध Narcotic Drugs and Psychotropic Substance कायद्याच्या संबंधित तरतुदीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचे त्यांनी सांगितले. पोलिसांनी सांगितले की, अधिकाऱ्यांनी पुरवठा साखळी शोधून काढण्यासाठी आणि अवैध ड्रग्ज व्यापारातील इतर संभाव्य दुवे ओळखण्यासाठी तपास सुरू केलाय. या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या आरोपींचीही चौकशी करण्यात येत आहे.